नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्णवने मात्र ईश्वरीचं टर्मिनेशन लेटर मागवलेलं असतं. त्यानंतर मात्र तो त्याच्यावर सही करतो आणि आता म्हणत असतो की आता फक्त 1.5 तास राहिलेला आहे. त्यानंतर मात्र इकडे त्याचं बोलणं ऐकून लावण्य खूप खुश होते, कारण आता सगळं तिच्या मनासारखं होत असतं आणि आता ईश्वरीला लवकरच ऑफिसमधनं बाहेर पडावं लागतं असं मात्र तिला वाटतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता लावण्या सिक्युरिटी गार्डला सांगते की गणपतीचं कुठलंही सामान आत जाता कामा नये, तुम्ही हे लक्ष ठेवायचं. तेव्हा तिथे मात्र ईश्वरी येते आणि तिचं हे बोलणं ऐकते आणि ती म्हणते की ज्याला यायचं असेल तो बरोबर येतो आणि जो अख्खं जग चालवतो त्याला तुम्ही येण्यापासून थांबवणार का, असं मात्र ती लावण्याला म्हणते. इतक्या दिवस मला असं वाटायचं की तुम्हाला समज कमी आहे, पण तुम्हाला बुद्धीसुद्धा कमी आहे असं ती म्हटल्यावर आता लावण्याला अजूनच राग येतो. इकडे मात्र आता गणपती बाप्पाचं आगमन झालेलं असतं आणि ईश्वरीने ते केलेलं असतं. तेव्हा मात्र आता अर्णवच्या नाकावर टिचून तिने गणपती बाप्पाला ऑफिसमध्ये आणलेलं असतं आणि सगळा कार्यक्रम सुरू झालेला असतो. इकडे मात्र आजी आणि अंजली ईश्वरीच्या बाजूने असतात, दुसरीकडे अर्णव मात्र आता प्रचंड रागामध्ये असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.